नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
कोडणीतील युवकाचा सावंतवाडीत मृत्यू. गोवा येथे फिरण्यासाठी गेलेल्या कोडणी येथील युवकाचा सावंतवाडीत उपचार दरम्यान मृत्यू झाला. प्रथमेश भैरू माने, वय 23 वर्ष, राहणार कोडणी असे त्याचे नाव आहे. ही घटना बुधवारी सायंकाळी 4च्या सुमारास घडली. याबाबतची अधिक माहिती अशी की प्रथमेश हा आपल्या सहा मित्रासोबत गोवा येथे फिरण्यासाठी गेला होता. तेथून परतत असताना इन्सुली घाटादरम्यान त्याच्या छातीत दुखू लागले. त्यामुळे त्याला उपचारासाठी सावंतवाडी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. याबाबतची माहिती पोलीस हवालदार महेश जाधव यांनी दिली. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.